नमस्कार, मी प्राची साळुंखे. महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि खास करून अशा विद्यार्थ्यांसाठी आजचा एपिसोड अतिशय महत्त्वाचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना बाहेरच्या देशामध्ये जाऊन त्यांचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करायचं आहे. तर आजचा आपला विषय आहे रशियामध्ये MBBS करण्याची संधी आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत Shine Bright Educational Services Private लिमिटेडचे संचालक Dr Suraj Angolkar. आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, मात्र त्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. Dr Suraj Angolkar हे अनुभवी वैद्यकीय व्यावसायिक, त्याचप्रमाणे शैक्षणिक सल्लागार आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, ते Shine Bright Educational Services Private लिमिटेडचे संचालक देखील आहेत. सोबतच वैद्यकीय क्षेत्रातील सखोल ज्ञान आणि आंतरराष्ट्रीय वैद्यकीय शिक्षण प्रणालीतील उत्तम समज यामुळे डॉक्टर अंगोलकर यांनी आजवर शेकडो विद्यार्थ्यांना रशिया आणि इतर देशातील नामांकित विद्यापीठांमध्ये प्रवेश मिळवून दिला आहे. सोबतच त्यांचे प्रामाणिक प्रयत्न आणि मार्गदर्शन, विद्यार्थी केंद्रित दृष्टिकोन आणि सततचा पाठिंबा यामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड विश्वास निर्माण झालेला आहे. आणि अशा प्रकारे सर असंख्य विद्यार्थ्यांना आज मार्गदर्शन करणारे. आज आपण त्यांच्याकडून भरपूर काही मार्गदर्शन घेणार आहोत आणि महत्त्वाचे प्रश्न मला देखील पडलेले आहेत सर, त्या प्रश्नांची उत्तरं आज मला मिळवायची आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो की ज्यावेळेला एखाद्या विद्यार्थ्याला वाटतं की आता आपल्याला इंडियामध्ये मार्क्स कमी मिळालेले आहेत, आता आपण काय करायचं, मग अशा वेळेला रशिया हे उत्तम उदाहरण त्यांच्यासमोर असतं, चांगलं ऑप्शन त्यांच्यासमोर असतं. मात्र पात्रता नेमकी काय असली पाहिजे किंवा इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण म्हणतो तो नेमका काय असला पाहिजे, हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. त्याविषयी काय सविस्तर सांगाल?
अगदीच बरोबर मॅडम. जसं आपण पात्रता निवडतो, नीटमध्ये ह्यांनी मिनिमम मार्क्सनी क्वालिफाय झालं पाहिजे आणि 12वीची एक्झाम हे लोक जे देतात PCB कॅटेगरीला 50% गुण फॉर अनरिझर्व्ड कॅटेगरी आणि रिझर्व्ड कॅटेगरी जी आहे त्याच्यामध्ये 40% गुण असणं आवश्यक गरजेचं आहे. आणि ह्यांचे जे बेसिक डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा क्लिअर राहिले पाहिजे, तरच आपण त्यांचं ॲडमिशन प्रोसेस पुढं करू शकतो.
बरोबर. सर, ॲडमिशनसाठीची जी अर्ज प्रक्रिया असते ती साधारण कधीपासून सुरू होते?
ही जी ॲडमिशनची अर्ज प्रक्रिया जी आहे ऑलमोस्ट ऑलरेडी चालू झालेली आहे. आपण एप्रिल 10पासून सर्व रशियातले युनिव्हर्सिटीचे अर्ज घ्यायला, ॲक्सेप्ट करायला तयार करून ठेवलेले असतात. आणि आपण आता बघितलं तर ऑलमोस्ट आता मेमध्ये आहे, तर आपण थोडं बहुत लेट असू शकतो ॲडमिशन करायला. तर मी हे सांगतो की मुलांना जर करता तुम्ही ॲडमिशन घ्यायची बघत असला रशियाला, तर तुम्ही आमच्या नंबर्सवरती दिलेल्या नंबर्सला तुम्ही संपर्क साधून तुमचे ॲप्लिकेशन्स आम्हाला फॉरवर्ड करा आणि तुमचा ॲडमिशन आपण प्रक्रिया सुरू करू शकतो लवकरात लवकर.
बिलकुल.
सर, अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अजून एक प्रश्न पडतो की नेमके कागदपत्र आपल्याकडे काय अवेलेबल असले पाहिजे. जर रशियासारख्या मोठ्या ठिकाणी जायचं आहे म्हटल्यानंतर भारतातली ॲडमिशन प्रोसेस बऱ्याच जणांना माहिती आहे, मात्र एवढ्या मोठ्या देशामध्ये आपण जातोय, देश सोडून जातोय, तर काय कागदपत्र अवेलेबल असणं गरजेचं आहे?
अगदीच बरोबर. आता जेव्हा रशियाला आपण विचार करत आहे ॲडमिशन घ्यायचा, तर तुमचे बेसिक डॉक्युमेंट्स क्लिअर राहिले पाहिजे, जसं की तुमचे 10वीचे मार्कशीट, 12वीचे मार्कशीट, नीटमध्ये क्वालिफाय होणं आवश्यक गरजेचं आहे म्हणून हे सुद्धा सांगितलेलं आहे मी. तुमचं नीटचं मार्क्स कार्डसुद्धा लागणार आहे आणि अतिमहत्त्वाचा जो डॉक्युमेंट आहे तो आहे आपला पासपोर्ट. तुमचा पासपोर्ट जर का रेडी असेल तर आपण तुमची ॲडमिशनची प्रक्रिया सुरू करू शकतो आणि जर का तुमचा पासपोर्ट रेडी नसला तर मी हे सांगेन की तुम्ही लवकरात लवकर पासपोर्ट काढून घ्यावे. तात्कालमध्ये ॲप्लिकेशन घालून काढून घेतला तर ते अतिउत्तम राहील. का म्हणजे आजकाल नॉर्मल प्रोसेस पासपोर्ट जो जो आहे तो खूप टाईम घेत आहे.
बरोबर,
जसं की आता बघत आहे की कमीत कमी एक 30 ते 40 दिवस लागतात नॉर्मल प्रोसेसला. आणि जर का तात्कालमध्ये ॲप्लिकेशन घालून पासपोर्ट लवकरात लवकर काढून घेतलं तर आपण ॲडमिशनची ही जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर कंटिन्यू करून संपवू शकतो.
बिलकुल. सर, भारतीय विद्यार्थ्यांसाठी रशियामध्ये कोणत्या प्रकारचे विद्यापीठ किंवा महाविद्यालय त्या ठिकाणी आहेत जे भारतीय विद्यार्थ्यांना इझिली ॲडमिशन देतात?
अगदीच बरोबर. आता आपण रशियाला कन्सिडर केलं तर रशिया हा जगातील सर्वात मोठा देश आहे आणि इथं 70हूनही अधिक विद्यापीठं आहेत ज्या भारतीय किंवा फॉरेन विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण देतात. तर अशामध्ये आपण कम्पेअर केलं तर ह्या टाईपमध्ये दोन टाईपचे युनिव्हर्सिटीज आहेत. एक आहेत स्टेट युनिव्हर्सिटीज, एक आहे फेडरल युनिव्हर्सिटीज आणि ह्याच्या अलावा आणखीन एक युनिव्हर्सिटी येते, ती आहे रिसर्च युनिव्हर्सिटी. मग आता आपण कम्पेअर केलं तर रशियाचे जे युनिव्हर्सिटीजमध्ये, स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये जर का कोणी ॲडमिशन घेणार असलं तर आपण इथे फर्स्ट कम फर्स्ट सर्ववरती ॲडमिशन देऊ शकतो पाल्यांना. आणि जर का आता फेडरलमध्ये घेणार असले तर इथं आपण कसं आहे, एक छोटी एंट्रन्स एक्झाम राहते फेडरल युनिव्हर्सिटीजना. तर जर का तुमची अर्ज प्रक्रिया क्लिअर असली आणि आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल ह्या युनिव्हर्सिटीजमध्ये तर तुम्हाला फेस टू फेस काउन्सिलिंगला यावं लागतं, तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन यावे लागतील आपल्या ऑफिसेसमध्ये किंवा आपल्याला भेट देऊन पुढची प्रक्रिया तुमची जाणवून घेऊन आपण त्यांना एक तर स्टेट त्यांच्या बजेटमध्ये जी युनिव्हर्सिटी बसणार आहे त्या अकॉर्डिंगली आपण त्यांना ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून देऊ शकतो.
बिलकुल. सर, तुम्ही आता म्हणालात फेडरल आणि स्टेट युनिव्हर्सिटी, नेमका काय फरक आहे याच्यात?
आता आपण फेडरल आणि स्टेट युनिव्हर्सिटीला कम्पेअर केलं तर फेडरल युनिव्हर्सिटीज ह्या एक सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारा कंट्रोल केलेल्या युनिव्हर्सिटीज असतात. जसं की आपण इंडियामध्ये तुलना केलं त्याची तर आपले जे एम्सच्या ज्या शाखा आहेत त्या तुलनामध्ये हे फेडरल युनिव्हर्सिटीज येतात. ह्यांचं इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा चांगलं असतं. ह्यांचं बजेट थोडंसं महाग असतं, जसं की एक 25 ते 30 लाखामध्ये ह्यांचं बजेट जाऊ शकतं. परत इकडे रशियाचे टॉपमोस्ट एज्युकेटर्स असतात. तिकडे खूप सारे हायर टेक्निक्स जे शिकायला लागतात आपल्याला, ते सुद्धा उपलब्ध आहेत. स्टेट युनिव्हर्सिटीज कसे आहेत, हे स्टेट गव्हर्नमेंटच्या कंट्रोलमध्ये येतात. इकडचं इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा डेव्हलप्ड असतं. इकडंसुद्धा सगळे मॉडर्न टेक्निक्स, 3D techniques, परत स्टिम्युलेशन सेंटर्स हे सगळं अवेलेबल असतं. तर ह्याच्या अकॉर्डिंग हे जे कम्पॅरिझन आहे आपलं स्टेट आणि फेडरलचं, हे अकॉर्डिंग टू the जो गव्हर्नमेंट कंट्रोल करतो रशियन फेडरेशनचं, त्या अकॉर्डिंगली ते डिवाईड केलेलं गेलेलं आहे.
बिलकुल. सर, मी पाहिलं आहे विद्यार्थ्यांना, त्यांच्याकडे खूप संधी असतात.
हो.
त्यांना म्हणजे ते इतके कन्फ्युज असतात की मी हे करावं की ते करावं. आता वैद्यकीय शिक्षण घ्यायचं असेल त्यांना तर ते खूप ठिकाणी जाऊन मार्गदर्शन देखील घेतात आणि वेगवेगळे सल्ले त्यांना मिळतात, तर ते अजून कन्फ्युज होतात. अशा वेळेला त्यांनी कसा निर्णय घ्यावा, तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
आता विद्यार्थी 12वी संपल्यानंतर हे अगदीच छोटेही नसतात की त्यांनी स्वतःचा निर्णय घेऊ शकत नाही, असंही नाही होत. विद्यार्थ्यांचं जो डिसिजन किंवा हा करिअर मेकिंग पॉईंट, जो टर्निंग पॉईंट जो म्हणतो आपण, ह्या टर्निंग पॉईंटमध्ये विद्यार्थ्यांना योग्य डिसिजन व्यवस्थित टायमात घ्यावं लागतं. जसं की आता कुणाला क्रिकेटर बनायचं असेल तर तो क्रिकेट खेळण्यामध्ये बिझी असेल किंवा कुणाला एक वैद्यकीय क्षेत्रात यायचं असेल तर तो पहिल्यापासूनच त्याची तयारी करत राहतो. तर त्या अकॉर्डिंगली जर करता काही काही टाईम असंही होतं की पाल्या जे विद्यार्थी असतात त्यांना नीटमध्ये कमी मार्क्स येतात, ह्याच्यामुळे हे निराशही होतात कधी कधी. ह्यांचं अकॉर्डिंग टू जे इंडियामध्ये आपल्याला क्रायटेरिया आहे किंवा मार्क्स जे लागतात आपल्याला इंडियामध्ये ॲडमिशन घ्यायला, त्यांनी सॅटिस्फाय होत नाही त्या मार्क्सनी आणि त्यांना ॲडमिशन भेटत नाही कधी कधी. तर योग्य योग्य टायमात त्यांनी जर करता निर्णय घेतले आणि जर करता ॲब्रॉडचा विचार केला, जर करता त्यांना रशियामध्ये MBBS करायचं असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क साधू शकतात. आम्ही त्यांचं व्यवस्थित काउन्सिलिंग करून घेऊ आणि व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांचं करिअरही बनवू शकतो. तर योग्य टायमात ह्यांनी निर्णय घेतला पाहिजे.
बिलकुल. सर, मला जाणून घ्यायला आवडेल, आतापर्यंत किती विद्यार्थ्यांनी तुमच्या माध्यमातून रशियामध्ये ॲडमिशन घेतलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांचा अनुभव नेमका कसा होता?
अगदीच बरोबर. आपल्या कंपनी थ्रू अनेक विद्यार्थी रशियामध्ये आज शिकत आहेत. वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये आज त्यांनी ॲडमिशन घेऊन व्यवस्थित आता पहिल्या वर्षी किंवा दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी, काही विद्यार्थी आज ह्या वर्षी सहाव्या वर्षी ग्रॅज्युएटही होत आहेत. त्यांचं एक थोडं आपण एक व्हिडिओज इन टेस्टिमोनीज बघून घेऊया.
बिलकुल बिलकुल. जसं तुम्ही तुमचा अनुभव सांगितला तसं काही विद्यार्थी देखील आपल्यासोबत जोडले गेले होते आणि त्यांनी देखील इच्छा व्यक्त केली होती की सरांबद्दल आम्हाला काही सांगायचं आहे म्हणून. तर आपण ऐकूयात त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं नेमकं काय आहे आणि त्यांचा अनुभव नेमका कसा आहे.
Hello, my name is Meghna Biranje. I'm from Belgaum, Karnataka. I'm studying in Privolzhsky Research Medical University and I came through Dr. Suraj Shine Bright Education Services. I'm currently studying in the sixth year and what I would say is that the 6 years that I've spent here were the most beautiful and memorable 6 years of my life.
And I recommend Russia is because the faculty is good here. You get a lot of exposure with the patients and you get to learn new languages, and it's also suitable for everyone, even in winters. So you can experience in every season in a new country. So that's why I feel you can choose Russia.
My name is Laguna. I'm currently studying in 6th year in PIMU, Nizhny Novgorod, Russia. I'm very lucky to get admission over here because this university is very good. It is good in academics as well as all the co-curricular activities. There are many Indians over here, so I don't feel any outsider over here. So I'm very happy. I have enjoyed Russia for the 6 years. In my whole life, the best journey was the 6 years. And there are in academic also, PIMU is very good. It gives more experience clinically, as well as teachers are very supporting. They support you mentally as well as academically. So I never felt that I am away from my home because there are friends who support, there are teachers who help. If you ask me, PIMU is a good option.
माझं नाव आकाश भाऊसाहेब दिघे आहे. मी संगमनेर शिर्डी येथून आलो आहे. Dr Suraj Angolkar सरांथ्रू मी या युनिव्हर्सिटीला प्रवेश घेतला. प्रिवोल्स्की रिसर्च मेडिकल युनिव्हर्सिटी असं माझ्या युनिव्हर्सिटीचं नाव असून मी 2019मध्ये या युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेतला. आता सध्या मी 6व्या वर्षाला आहे. ही युनिव्हर्सिटी खूप चांगली आहे. येथील प्रोफेसर्स, सगळे लॅब्स, हॉस्पिटल्स सगळे खूप कॉपरेटिव्ह आहेत. तुम्हाला प्रॅक्टिकल खूप चांगले मिळतील. Do recommend Privolzhsky Research Medical University. Thank you.
इथं घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्यासोबत आहे Dr Suraj Angolkar आणि ते आपल्याला रशियामध्ये MBBS करण्याची संधी या विषयावर मार्गदर्शन करतायत. खरंच तर सर, योग्य वेळी निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं, मात्र त्यातल्या त्यात जर एखाद्या विद्यार्थ्याला वैद्यकीय क्षेत्रातच आपला करिअर पुढे घडवायचं असेल, मग अशा वेळेला त्या व्यक्तीने किंवा त्या विद्यार्थ्याने योग्य वेळी निर्णय घेणं हे कितपत महत्त्वाचं आहे आणि ती योग्य वेळ नेमकी कोणती?
अगदीच बरोबर. आता कसं होतं आहे, जर करता 12वी झाल्यानंतर काही मुलं काय करतात की नीटमध्ये कमी मार्क्स आले तर हे रिपीट घ्यायला लागतात, किंवा अशा वेळी असं होतं आहे की तिकडचे जे कोचिंग इन्स्टिट्यूट्स असतात ते सुद्धा विद्यार्थ्यांना हा एक चुकीचा सल्ला म्हणू शकत नाही, बट सल्ला देतात की तुम्ही नीट रिपीट करा, परत एक वर्ष घालवा. परत काय होतं, दुसऱ्या वर्षी जातात, परत त्यांनी तिथंही मार्क्स चांगले नाही आले तर ते म्हणतात की नाही, तुम्ही आणि एकदा परत रिपीट करा. तर अशा वेळी काय होतं, विद्यार्थ्यांचा इथेच टाईम खूप वेस्ट होतो.
बरोबर.
1-2 वर्ष घालवले आणि तो पूर्णपणे वेस्ट झाला आणि त्यांना भारतात सीटच नाही भेटली, तर त्यांनी काय होतं की जे आपलं करिअर पॉईंट किंवा जो टर्निंग पॉईंट असतो त्यामध्ये खूप सारा टाईम वेस्ट घालून घेतात. अशा वेळी जेव्हा मेडिसिनमध्ये जर आता ॲब्रॉडला संधी भेटत असेल तर ह्यांनी तो संधीची लाभ घ्यायला पाहिजे. का म्हणजे मेडिसिन कसं आहे, हा मेडिसिन जेव्हा आपण शिकतो, हा फक्त 6 वर्ष किंवा एक 8 वर्षाचा ड्युरेशनचा कोर्स नाही आहे. तुम्हाला पहिले 5.5 वर्ष तुम्हाला शिकायला घालावे लागतात MBBS. मग त्याच्यानंतर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनची तयारी तयारी करावी लागते. त्याच्यानंतर सुपर स्पेशलायझेशन येतं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही टाईम घालवा, चालेल, बट जर का तुम्ही योग्य वेळात तुम्ही जर का हा टाईम निर्णय घेतला नाही तर तुम्हाला पुढे जाऊन त्रास होतं. तर तुम्ही जेव्हा आत्ता सध्या जर का तुम्ही नीट क्वालिफाय झालेला असला पहिल्या अटेम्प्टमध्ये किंवा दुसऱ्या अटेम्प्टमध्ये, तुम्ही बिंदास बिंदास होऊन रशियाला ॲडमिशन घ्या, तुमचं करिअर बनवा. का म्हणजे तुम्हाला मेडिसिनमध्ये सुद्धा टाईम घालवावं लागतं, मेडिसिन शिकण्यामध्ये टाईम घालवावं लागतं, त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करावं लागतं आणि त्यानंतर तुमचं येऊन करिअरचं जे सेटलमेंट होतं ते चालू होतं इंडियामध्ये. तर त्या अकॉर्डिंगली योग्य निर्णय योग्य टायमात घेणं खूप गरजेचं आहे.
बिलकुल, अगदी बरोबर म्हणालात सर. योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यापेक्षा महत्त्वाचा योग्य निर्णय हा योग्य वेळेत घेणं. सर, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पुढचा, तो म्हणजे विद्यार्थी हा एपिसोड बघितल्यानंतर जर विद्यार्थ्यांना किंवा पालकांना तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर त्यांनी कसा तुमच्याशी संपर्क साधावा?
अगदीच बरोबर. विद्यार्थी जर करता आपलं माइंडसेट बनवलेलं असलं की त्यांना रशियाला जाऊन MBBS करायचं आहे, तर आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबर्सवरती संपर्क साधू शकतात किंवा आपल्या वेबसाईटला व्हिजिट देऊन तिकडंसुद्धा एन्क्वायरी फॉर्म जनरेट करून तिथे तुमचं एन्क्वायरी घालू शकतात किंवा तुम्ही आपल्या व्हॉट्सॲपवरती तुमचे डिटेल्स सेंड करा, आपली टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करते. आपले ऑफिसेस महाराष्ट्रामध्ये लातूरला अवेलेबल आहे, पुण्यामध्ये आहे, मुंबईला आहे, कोल्हापूरला आहे आणि परत कर्नाटकचे जर का कोणी मुलं असतील तर ऑफिसेस आपले बँगलोर आणि बेळगावसुद्धा आहेत. तर अकॉर्डिंगली जिथं काही तुम्हाला उपलब्ध असेल संधी, तिथं तुम्ही आम्हाला संपर्क साधा.
सर, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी नेमकं तिथं काय उपाययोजना केलेल्या आहेत? आपल्याकडनं जे विद्यार्थी जातात ते त्या ठिकाणी सुरक्षित आहे, तर हे जर तुम्हाला पालकांना समजावून सांगायचं असेल तर काय सांगा?
अगदीच बरोबर. जे हॉस्टेल्स आहेत ते कॅम्पस लोकेटेड असतात. प्रत्येक कॅम्पसमध्ये सर्वीकडं CCTV सुरक्षा आहे. 24/7 CCTVs आहेत. प्रत्येक हॉस्टेल्सच्या बिल्डिंग्समध्ये दोन सेक्युरिटी गार्ड्स डिप्लॉईड असतात. त्याच्यानंतर फिमेल्स किंवा मुलींसाठी जी सुरक्षा आम्ही म्हणतो, मुलींसाठी वेगळे हॉस्टेल्स आहेत, मुलांसाठी वेगळे हॉस्टेल्स आहेत. मुलींच्या हॉस्टेल्समध्ये फिमेल वॉर्डन्स असतात, त्याच्यानंतर फिमेल सेक्युरिटी गार्ड्स असतात. तर असं रशियामध्ये कधी सेक्युरिटी बाबतीमध्ये कधी अडीअडचणी आलेल्या नाहीत किंवा कुणाला असं भीती वाटलं नाही की हा बाबा, रशिया कधी सुरक्षित नाही आहे. रशिया एकदम एकमेव सुरक्षित देश आहे जिथं आपले स्टुडंट्स ॲडमिशन घेऊ शकतात.
बिलकुल. सर, रशियामध्ये जे MBBSचं शिक्षण घेण्यासाठी आपले विद्यार्थी जातात तर साधारण किती वेळ त्यांना ते MBBSचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी लागतो, 4 वर्ष किंवा 5 वर्ष? आणि त्या काळामध्ये जर त्यांना त्यांच्या पालकांना भेटायचं असेल तर कशी आपण सोय उपलब्ध करून देता?
आता अगदीच बरोबर. आपण जाणून घेऊया की ही प्रक्रिया कधी चालू होते आणि कशी होते. प्रक्रिया ही तर आपली मेपासूनच आपण ॲडमिशन प्रोसेस चालू करतो. हा प्रोसेस संपायला आपल्याला 3 महिन्याचा टाईम लागतो. 3 महिन्याच्या टाईमनंतर साधारण ऑक्टोबरमध्ये मुलांचं फ्लाईंग टाईम असतोय. फ्लाईंग टाईमच्या वेळी मी स्वतः किंवा माझे कोऑर्डिनेटर्स जे आहेत ते मुलांसोबत फ्लाय करतात, मुलांना सेटल करतात.
आणि परत त्याच्यानंतर तिकडे गेल्यानंतर त्यांची जे काही गरजेची गोष्टी आहे ते सगळं आपण उपलब्ध करून देतो. विंटर्समध्ये मुलांना काय होतं, तिकडे विंटर जॅकेट्स घ्यावे लागतात, शूज घ्यावे लागतात. म्हणजे रशियाचे क्लायमॅटिक कंडिशन्स आपण बघितलं तर हा एक कोल्डेस्ट नेशन आहे. तर आपल्याला पूर्ण सेटलमेंट करून देऊन मुलांची, त्याच्यानंतर आपले कोऑर्डिनेटर्स वापस येतात आणि प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये आपले कोऑर्डिनेटर्स किंवा स्टाफ अवेलेबल असतो.
राईट. ओके.
मग त्याच्यानंतर काय होतं आहे, हा पूर्ण जो ड्युरेशन आहे हो 6 वर्षाचा असतो. 6 वर्षामध्ये मुलांना जर आता परत यायचं असलं तर समर वेकेशन्समध्ये मुलं रिटर्न येतात.
बरं.
2 महिन्याची कालावधी टाईम असते जी मुलं येऊन इकडे भारतात आपल्या आईवडिलांना भेटतात, मग त्याच्यानंतर परत जातात.
बिलकुल.
आणि हा पूर्ण 6 वर्षाचा कोर्स संपल्यानंतर आपल्याला भारतात येऊन परत एक्झाम द्यावी लागते, त्याचीसुद्धा ना आपण तयारी करून घेतो.
बरं. सर, ह्या एक्झामविषयी मला तुम्हाला विचारायचं आहे, मात्र त्याआधी महत्त्वाचा प्रश्न मुलींसाठीच आहे. हे झालं विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही सांगितलंच, मात्र मुलींचे पालक मुलींबद्दलचा जो विचार आहे तो थोडा वेगळ्या पद्धतीने करतात, तर त्या पालकांना तुम्ही काय सांगाल, मुली तिथं किती सुरक्षित आहेत?
अगदीच बरोबर. अगदीच बरोबर. मी जसं सांगितलंय तुम्हाला की प्रत्येक मुलींचे पालक जे आहेत ते आपल्या मुलींबद्दल खूप विचार करतात. जर करतात तिकडे कसं आहे, Russia is a women dominating country आपण म्हणू शकतो.
ओके.
आणि आम्ही जसं म्हटलं आहे की प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये गव्हर्मेंट हॉस्टेल्स आहेत आणि गव्हर्मेंट हॉस्टेल्समध्ये आपल्याकडे CCTV available आहे आणि फिमेल वॉर्डनसुद्धा अवेलेबल आहेत. आजकाल तर व्हिडिओ कॉलिंग आपण 24/7 कधीही करू शकतो आपल्या स्टुडंटसोबत. तर पालकांना असं निराश होणं किंवा घाबरायची गरज पडत नाही. आज भारतातून जितकेही स्टुडंट्स गेलेत, साधारण वर्षाला एक 15-20 हजार स्टुडंट ट्रॅव्हल करत असतील वर्षाला, तर साधारण एक 8 ते 10 हजार तरी मुलीच असतात. म्हणजे आपल्याकडून जी जाणारी विद्यार्थी आहेत ते मॅक्सिमम मुली जातात. तर पालक बिंदासमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात आपल्या मुलींसाठी.
बरं. ज्या वेळेला विद्यार्थी तिथून शिक्षण घेऊन इथं परत येतो तर ती जी परीक्षा द्यावी लागते इंडियामध्ये आल्यानंतर, ती परीक्षा नेमकी कोणती असते आणि ती कुठे होते, त्याविषयी काय अधिक माहिती द्याल तुम्ही?
अगदीच बरोबर. आता आपलं एज्युकेशन संपल्यानंतर 6 वर्षानंतर आपल्याला भारतात येऊन एक स्क्रीनिंग टेस्ट द्यावी लागत होती. ती होती ती FMG exam, foreign medical graduate exam. आणि आत्ता जी हल्ली जे मुलांना येणार आहे ती आहे next exam, Exit exam जी म्हणतो आम्ही.
okay.
म्हणजे जसे की तुम्ही जर आता एज्युकेशन तुम्ही ॲब्रॉडमध्ये शिकलेला असेल किंवा इंडियामध्ये शिकलेला असला तर तुम्हाला आपलं एक लायसन्स, प्रॅक्टिस टू लायसन्स घेण्यासाठी तुम्हाला इंडियामध्ये येऊन नेक्स्टची एक्झाम द्यावी लागते. नेक्स्टची एक्झाम तुम्ही दिल्यानंतर सक्सेसफुली उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्हाला इंडियामध्ये प्रॅक्टिस करायचं लायसन्स भेटतो. आणि जर का तुमची ही एक वर्षाची जी एक्झाम आहे किंवा एक 6 महिन्यामध्ये एक्झाम कंप्लीट झाली तर तुम्हाला एक वर्षाचं इंटर्नशिप करावं लागतं. इंटर्नशिप झाल्यानंतर तुम्हाला जर का पुढे शिकायचं असेल तर नेक्स्ट टू द्यावी लागते पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी. तर अशा काही एक्झाम्स आहेत जे आल्यानंतर पालकांना, सॉरी, विद्यार्थ्यांना द्यावी लागते.
बिलकुल. बऱ्याचशा गावाखेड्यांमधल्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं देखील स्वप्न असतं की आपल्या मुलाने बाहेरच्या देशामध्ये जावं, तिथं शिक्षण घ्यावं. मात्र कधी कधी असं होतं की ते अफोर्ड नाही करू शकत. तर मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास फॅमिलीसाठी हे किती अफोर्डेबल आहे?
अगदीच बरोबर. जर का आपण पैशांच्या गोष्टीमध्ये तुलना केलं, रशिया हे खूप अफोर्डेबल कंट्रीजमध्ये येतो. रशियामध्ये जे स्टार्टिंग बेसिक युनिव्हर्सिटीज आहेत ते साधारण 2 ते 2.5 लाख पर इयरच्या हिशोबाने चालतात आणि मॅक्सिमम बजेट जो जातो तो आहे 5 ते 7 लाखापर्यंत. जर का आपण रिसर्च युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेणार असलं तर ह्याचा खर्च थोडा जादा असतो. स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये घेणार असलो तर ह्याचा खर्च थोडा कमी होतो. तर साधारण एक 2 ते 3 लाखाची तयारी पर इयरच्या हिशोबाने पालकांनी रेडी ठेवलं पाहिजे आपल्या पाल्यांसाठी.
सर, खूप छान मार्गदर्शन तुम्ही आज केलेलं आहे. वेळेत वेळ काढून तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांना, विद्यार्थ्यांना इतकं सुंदर मार्गदर्शन तुम्ही आज केलंय, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यासोबतच महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.